तुम्हाला यूरिक ॲसिडचा त्रास होतोय का? जाणून घ्या त्याची लक्षणे, उपाय आणि पाळावयाचे नियम. मंडळी, यूरिक ॲसिड म्हणजे काय? यूरिक ॲसिड वाढण्याची समस्या वेगाने वाढत आहे. वय वाढत असताना शरीरात गाऊट, आर्थरायटिस होण्याची शक्यता जास्त असते. चुकीच्या जीवनशैलीमुळे, अयोग्य आहारामुळे आणि दिवसाच्या दिनचर्येत झालेल्या बदलांमुळे शरीरात यूरिक ॲसिड तयार होण्याची प्रक्रिया वाढते. भोजनाच्या पचनक्रियेदरम्यान प्रथिनांपासून ॲमिनो ॲसिड आणि प्युरिन यापासून यूरिक ॲसिड तयार होते. हे ॲसिड रक्तामध्ये असंतुलन निर्माण करते, ज्यामुळे सांध्यांमध्ये क्रिस्टल तयार होऊन वेदना होतात. आता जाणून घेऊया यूरिक ॲसिडची लक्षणे. नंबर एक, सांधे आणि पायांमध्ये वेदना. दोन, पाय, टाच आणि सांध्यांमध्ये सूज. तीन, एका जागी बराच वेळ बसल्यावर पायांमध्ये त्रास होणे. चार, हाताच्या बोटांमध्ये आणि सांध्यांमध्ये चुभन किंवा जळजळ होणे. पाच, रक्तातील साखरेची पातळी वाढणे. जर अशी लक्षणे जाणवली तर लवकरात लवकर यूरिक ॲसिडची तपासणी करून घ्या. आता यूरिक ॲसिड कमी करण्यासाठी उपाय. नंबर एक, आहारामध्ये हाय फायबरयुक्त पदार्थ, पालक, ब्रोकोली, ओट्स, दलिया आणि इसबगोल यांचा समावेश करा. दोन, आवळा आणि ॲलोवेरा रस सकाळ संध्याकाळ जेवणाआधी दहा मिनिटे प्या. तीन, टोमॅटो आणि द्राक्षांचा रस नियमित सेवन केल्यास यूरिक ॲसिड कमी होण्यास मदत होते. चार, जवसाचे बीज प्रत्येक जेवणानंतर एक चमचा चावून खा. पाच, शुद्ध तेलाचा वापर स्वयंपाकासाठी तेल म्हणून वापरल्याने फायदा होतो. सहा, अक्रोड खाणे. जेवणाआधी अक्रोड खाल्ल्यास पचन सुधारते आणि यूरिक ॲसिडची निर्मिती कमी होते. सात, व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ, लिंबू, संत्री आणि इतर सायट्रस फळे खा. यूरिक ॲसिड वाढल्यावर टाळावयाच्या गोष्टी. नंबर एक, मांसाहार. मासे, मटण आणि अंडी पूर्णपणे बंद करा. दोन, बेकरी पदार्थ, पेस्ट्री, केक, बिस्किटे टाळा. तीन, जंक फूड, पिझ्झा, बर्गर आणि तळलेले पदार्थ खाणे बंद करा. चार, तिखट, मसालेदार आणि साखरयुक्त पदार्थ या गोष्टी पचनाला हानी पोहोचवतात. पाच, शराब आणि बियर या गोष्टींमुळे यूरिक ॲसिड अधिक वाढते. यूरिक ॲसिड नियंत्रित ठेवण्यासाठी जीवनशैलीत आपण कोणते बदल करावेत किंवा नियम कोणते पाळावे? तर एक, रोज पंचेचाळीस मिनिटे वेगाने चालण्याची सवय लावा. दोन, योगा आणि व्यायाम नियमित करा. तीन, दररोज चार ते पाच लिटर पाणी प्या. चार, घरातील ताजा आणि संतुलित आहार घ्या. नियमित तपासणी आणि उपचार करा. जर यूरिक ॲसिड वाढल्याची लक्षणे दिसली तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. योग्य आहार आणि दिनचर्या यामुळे समस्या नियंत्रणात राहते. धन्यवाद.